नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. चिंच गुळाची आमटी गोव्यामध्ये कशा पद्धतीने बनवली जाते ते आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पण ही गोअन रेसिपी शिकायची असेल चिंच गुळाची आमटी, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, गोवन आमटी बनवण्यासाठी म्हणजे गोअनचिंचगुळाचीआमटी बनवण्यासाठी प्रथम काय करायचं, गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्यामध्ये तूप घालायचं, तसेच लसूण फोडणीला घालायचा आणि कढीपत्ता फोडणीला घालून छान असं खोबरं लसूण कोथिंबीरची जी वाटण आहे ते घालायचं. हो, गोव्यामध्ये चिंच गुळाच्या आमटीमध्ये खोबरं लसूण कोथिंबीर याचं वाटण घातलं जातं. आणि त्यानंतर यामध्ये एक चिरलेला लाल टोमॅटो घालायचा आहे. दोन मिनटं परतून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची. हळद घातल्याच्या नंतर पुन्हा छान असं हे परतून घ्यायचं एक सेकंदभर. आणि नंतर यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे त्या वाटणाचं पाणी थोडंसं घालायचं, जेणेकरून हे वाटण करपू नये. आणि अद्रकची थोडीशी पेस्ट याच्यामध्ये घालायची. तसेच जे खोबरं लसूण कोथिंबीरचं जे वाटणाचं पाणी आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं. नंतर यामध्ये थो एक तीन टेबलस्पून असं चिंच गुळाची चटणी याच्यामध्ये घालायची. तीन तीन टेबलस्पूनच याच्यामध्ये चिंच गुळाची चटणी घालायची बरं का, त्याच्यावरती जास्त घालायची नाही. आता एकीकडे काय, जे कुकरला शिजवलेलं जे साधं वरण आहे तूर आणि मुगाच्या डाळीचं, ते चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे आणि हे वरण फेटलेलं ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे, उकळत्या फोडणीच्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तसंच याच्यामध्ये वरतून थोडंसं असं गरम पाणी घालायचं. गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी वापरायचं नाही. आता यामध्ये एक टेबलस्पून लाल मिरची पावडर घालायची. संपूर्ण ही चिंच गुळाची आमटी पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. वरतून छान अशी हिरवीगार कोथिंबीर पेरायची. तसेच ह्यामध्ये सा हे घालायचं, चवीसाठी मीठ घालायचं. पुन्हा ही आमटी छान अशी पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. गोव्यामध्ये ना ही चिंच गुळाची आमटी पहा अशा पद्धतीने बनवली जाते. गोव्यामध्ये ना जे साधं वरण बनवतात ना ते तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्रित असं करून त्यामध्ये हळद, हिंग तसेच मीठ घालून हे कुकरला शिजवलं जातं. नंतर खोबरं लसूण कोथिंबीर म्हणजे ओलं खोबरं लसूण कोथिंबीर मिरची हे सर्व एकत्रित असं वाटलं जातं आणि अशा पद्धतीने चिंच गुळाची छान अशी आमटी ही बनवली जाते. इतकी स्वादिष्ट म्हणून लागते म्हणून सांगू, ही चिंच गुळाची आमटी खूपच भारी लागते पहा. तर वाय टी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडली का तुम्हाला ही गोवन चिंच गुळाची आमटीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने ही गोवन रेसिपी चिंचगुळाची आमटी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही गोवन चिंचगुळाची आमटीची रेसिपी जी पाहिलेली आहे ही तुम्हाला कशी वाटली ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.